नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. दिनांक 12 फेब्रुवारी2025 रात्री 9 वाजून 55 मिनिटांनी सूर्य कुंभ राशीत प्रवेश करेल व दिनांक 14 मार्च 2025 पर्यंत सायंकाळी 6 वाजून 55 मिनिटांपर्यंत सूर्य कुंभ राशीत राहील. या दरम्यानचे मासिक राशी भविष्य घेऊन मी आपल्या पुढे आलेलो आहे. यामध्ये आज आपण मेष, वृषभ, मिथुन व कर्क या चार राशींचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. या दरम्यान दिनांक 12 फेब्रुवारी2025 ते दिनांक 14 मार्च 2025 पर्यंत सूर्य कुंभ राशीत राहील. शनी सुद्धा कुंभ राशीतच असल्यामुळे सूर्य शनी युती कुंभ राशीत होईल. अर्थात 27 फेब्रुवारीपर्यंत बुधग्रह सुद्धा कुंभ राशीत सूर्याबरोबर राहील व त्यानंतर बुधग्रह मीन राशीत प्रवेश करेल. त्याचप्रमाणे गुरुग्रह मार्गी स्थितीत वृषभ राशीत राहील, शुक्रग्रह मीन राशीत राहील, तसेच मंगळ ग्रह या दरम्यान मिथुन राशीत राहील व राहू केतू हे ग्रह मीन व कन्या राशीत राहतील. सर्वप्रथम आपण मेष राशीला या सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मेष राशीच्या लाभस्थानातून अर्थात 11व्या स्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार असल्यामुळे हे सूर्यभ्रमण मेष राशीसाठी अत्यंत शुभ फलदायी राहील. अर्थात शनिग्रह सुद्धा मेष राशीच्या लाभस्थानातून या दरम्यान भ्रमण करत आहे. अर्थात लाभस्थानातील पापग्रह सुद्धा शुभफले देत असल्यामुळे शनी व सूर्याचे भ्रमण हे लाभस्थानातील भ्रमण मेष राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे राहील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींची इच्छापूर्ती होईल, चांगले आर्थिक लाभ होतील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य मिळेल. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना मित्रांचे सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना संततीकडून फायदा होईल, तसेच संतती सौख्य लाभेल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना संतती योग येईल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींच्या व्यवसायामध्ये वृद्धी होईल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचा मान सन्मानामध्ये वाढ होईल. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशीचा राशी स्वामी मंगळ ग्रह मेष राशीच्या पराक्रम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचा पराक्रम वाढेल, उत्साह वाढेल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना बंधूंचे सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे गुरुग्रह मेष राशीच्या द्वितीय स्थानात या दरम्यान भ्रमण करणार असल्यामुळे मार्गी स्थितीत या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल, चांगले धनलाभ होतील. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना सट्टा, लॉटरी तसेच शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून चांगले धनलाभ होतील. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. तसेच सरकारी नोकरीचे योग सुद्धा या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना येतील. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नवीन नोकरीची संधी येईल. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना प्रमोशनचे योग सुद्धा येतील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचे छोटे मोठे प्रवास होतील व प्रवासातून मेष राशीच्या व्यक्तींना लाभ होईल. तसेच मंगळ ग्रह पराक्रमस्थानात दिनांक 24 फेब्रुवारी2025 नंतर मार्गी होणार असल्यामुळे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना आपली बरीच कामे मार्गी होण्याचे अनुभव येतील. एकंदर सर्व बाबीचा विचार करता हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण, लाभस्थानातील सूर्याचे भ्रमण मेष राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे ठरेल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींनी दिनांक 20 फेब्रुवारी, दिनांक 21 फेब्रुवारी, दिनांक 22 फेब्रुवारी 2025 व दिनांक 1 मार्च, 2 मार्च 2025 व दिनांक 10 मार्च व दिनांक 11 मार्च 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस मेष राशीसाठी प्रतिकूल दिवस आहेत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस अर्थात दिनांक 12 फेब्रुवारी 2025 ते दिनांक 14 मार्च 25 पर्यंत हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस मेष राशीसाठी अनुकूल राहतील. अर्थात या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावीत. यानंतर आपण वृषभ राशीसाठी हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. राशीच्या दशम स्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार आहे. अर्थात दशमस्थानी सूर्य दिग्बली होत असल्याने हे सूर्याचे भ्रमण वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे राहील. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी शुक्रग्रह सुद्धा लाभस्थानातून भ्रमण करणार आहे व लाभेश गुरुचे भ्रमण वृषभ राशीतूनच होणार आहे. त्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टीचे सौख्य चांगले लाभेल. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना वाहन सौख्य चांगले लाभेल. तसेच नवीन वाहन खरेदीसाठी, जमिनीची देवाणघेवाण करण्यासाठी, घर खरेदी करण्यासाठी, विक्रीसाठी हा कालावधी वृषभ राशीसाठी अनुकूल राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना वडीलधाऱ्यांचे सहकार्य लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना आपल्या मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी येतील, नोकरीमध्ये प्रमोशनचे योग येतील. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या मंगळ ग्रह द्वितीय स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी कठोर बोलणे टाळावे. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीचा पंचमेश बुधग्रह दशम व लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा चांगले यश येईल. अर्थात शिक्षणात नवीन संधी येतील. विद्यार्थी वर्गासाठी हा कालावधी शुभ परिणाम देणारा राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्य सुद्धा चांगले लाभेल. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपल्या वरिष्ठांचा सन्मान करावा. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये सुद्धा चांगले यश लाभेल. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना आपल्या शत्रूवर विजय प्राप्त होईल. अर्थात एकंदर सर्व बाबींचा विचार करता हे कुंभ राशीतील दशम स्थानातील सूर्याचे भ्रमण वृषभ राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे राहील. या दरम्यान दिनांक 13 फेब्रुवारी, दिनांक 14 फेब्रुवारी व दिनांक 22, 23, 24 फेब्रुवारी 2025 व दिनांक 3 मार्च, 4 मार्च 2025 व दिनांक 12 मार्च व दिनांक 13 मार्च 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. अर्थात या दरम्यान वृषभ राशीच्या चंद्रग्रह चतुर्थ, अष्टम व 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवस वृषभ राशीसाठी अनुकूल राहतील, शुभ राहतील. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी अर्थात दिनांक 12 फेब्रुवारी2025 ते दिनांक 14 मार्च 2025 पर्यंत हे वरील दिवस सोडून इतर सर्व दिवशी आपली महत्त्वाची कामे करण्यास हरकत नाही. यानंतर आपण मिथुन राशीसाठी हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मिथुन राशीच्या भाग्यस्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार असल्यामुळे अर्थात अष्टम स्थानातून सूर्य मिथुन राशीच्या भाग्यस्थानात भ्रमण करणार असल्यामुळे हे भाग्यस्थानातील कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण मिथुन राशीसाठी शुभ परिणाम देणारे राहील. अर्थात या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना संकटातून मुक्तता होईल, रोगातून मुक्तता होईल. अर्थात हे यापूर्वीचे अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशीसाठी शुभ परिणाम देणारे नव्हते, परंतु हे भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमण मिथुन राशीसाठी भाग्याची वृद्धी करणारे राहील. या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग येतील, तसेच या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना प्रवासाचे योग येतील. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना आपल्या भावंडाचे सहकार्य लाभेल, नोकरीमध्ये नवीन संधी येतील, नोकरीमधील त्रास, दगदग, कटकटी कमी होतील. या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगली आर्थिक प्राप्तीसुद्धा होईल. तसेच या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना आपल्या मान सन्मानामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे मिथुन राशीच्या व्यक्तींचा राशीस्वामी बुधग्रह सुद्धा या दरम्यान मिथुन राशीच्या भाग्यस्थानातून व दशमस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली लाभेल, तसेच आपल्या वडीलधाऱ्यांचे सहकार्य चांगले लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य सुधारेल, आरोग्य चांगले राहील. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. तसेच या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरीमध्ये सुद्धा नवीन संधी येतील, व्यवसायामध्ये चांगली वृद्धी होईल, व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींचा मंगळ ग्रह मिथुन राशीतूनच भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना उष्णतेचे विकार होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी थोडासा आपल्या क्रोधावर सुद्धा नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. एकंदर सर्व बाबींचा विचार करता हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण मिथुन राशीसाठी मध्यम शुभ परिणाम देणारे राहील. या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी दिनांक 15, 16 व दिनांक 25, 26 फेब्रुवारी2025 व दिनांक 5, 6, 7 मार्च 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना चंद्रबल नसणार आहे. अर्थात या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना चौथा, आठवा, 12वा चंद्र असेल, त्यामुळे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस मिथुन राशीसाठी प्रतिकूल राहतील.
व या दिवसाव्यतिरिक्त दिवशी अर्थात दिनांक 12 फेब्रुवारी2025 ते दिनांक 14 मार्च 2025 या दरम्यान फक्त हे प्रतिकूल दिवस सोडून इतर सर्व दिवस मिथुन राशीच्या व्यक्तींना अनुकूल व मध्यम शुभ परिणाम देणारे राहतील. या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावी. यानंतर आपण कर्क राशीसाठी हे कुंभ राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कर्क राशीच्या अष्टम स्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार असल्यामुळे हे सूर्याचे भ्रमण दिनांक 12 फेब्रुवारी2025 ते दिनांक 14 मार्च 2025 पर्यंतचे सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींसाठी प्रतिकूल परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींच्या अगोदरच शनिग्रह अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे व अष्टम स्थानात शनीबरोबर सूर्य जेव्हा येईल त्यावेळी कर्क राशीच्या व्यक्तींना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. अर्थात या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदगींना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा थोडासा आत्मविश्वास कमी होईल. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा अनावश्यक खर्च वाढेल. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. परंतु गुरुग्रह कर्क राशीच्या व्यक्तींच्या लाभस्थानात मार्गी भ्रमण करत असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होतील. अर्थात अचानक धनलाभ होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना आहे. हा वृषभ राशीतील गुरु कर्क राशीच्या व्यक्तींना वैवाहिक सौख्य सुद्धा चांगले देईल. अर्थात हा कालावधी कर्क राशीच्या व्यक्तींना विवाह योगासाठी सुद्धा अनुकूल कालावधी आहे. परंतु या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींचा मंगळ ग्रह सुद्धा 12व्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना संततीबाबत सुद्धा थोडीशी चिंता निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान शुक्र व गुरुचा लाभ व भाग्यस्थानातून राशी परिवर्तन योग होणार असल्यामुळे या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ चांगली राहील व आर्थिक लाभ सुद्धा चांगले होतील. परंतु अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण करणारे राहणार आहे. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी दिनांक 18, 19, 27 व 28 फेब्रुवारी2025 व दिनांक 7, 8 व 9 मार्च 2025 या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस कर्क राशीच्या व्यक्तींना प्रतिकूल दिवस आहेत. अर्थात या दिवसाव्यतिरिक्त दिवशी कर्क राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावीत. इतर दिवस कर्क राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभ राहतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.